नमस्कार, आपण बघतात SL 9 Marathi news. आज आपण आता ह्या नगरपालिकेच्या आवारामध्ये आहेत आणि आज नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांची आज माघार होणार आहेत आणि आज राजकीय दबाव ह्या उमेदवारांवरती किती पडतोय आज आपल्याला ह्या SL 9 चॅनलवरती बघायचं आहे. आपण सर्व काही फुटेज आपण देणार आहोत, पण आत्ताची एक ताजी बातमी आहे की आत्ता नगरपालिकेमध्ये एक अर्ज हा माघारीमध्ये झालेला आहे आणि खास करून आता येवल्या तालुक्यामध्ये 18 नगराध्यक्षांचा फॉर्म भरलेला आहे आणि नगरसेवक 228 हे फॉर्म या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पडलेले आहेत. तर आज आपल्याला ह्या सर्व काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की ह्या नगरपालिकेमध्ये किती फॉर्म आज माघार होतात आणि राजकीय पक्षाचे जे काही नेते आहेत, राजकीय पक्षाचे काही जे नेते आहेत ते किती आज दाब दबाव टाकतात ह्या 228 नगरसेवकांवरती आणि त्यानंतर नगराध्यक्षांवरती. नगराध्यक्षांचे कोण कोण रिंगणात राहतं या चित्र स्पष्ट होणार आहेत. नगरसेवकांचे कोणाकोणाचे फॉर्म राहतात आज हे चित्र आज आपल्याला स्पष्ट होणार आहेत. कारण आज रंगत संगत ही लढाई आज आपल्याला येवल्यामध्ये येवला नगरपालिकेला दिसणार आहेत. तर आपण सर्व काही फुटेज येवला नगरपालिकेचे निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपल्याला SL 9 चॅनलवरती बघणार आहोत. तर मला ह्या ठिकाणी आज आवर्जून सांगायचं आहे की आज प्रत्येक राजकीय पक्षाचं बळ आज इथं दिसून येणार आहेत. ज्यांनी ज्यांनी नगराध्यक्षासाठी नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहेत आज ते कुठला कुठला उमेदवार हा माघार घेतो आहेत आज आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे. SL 9 Marathi news, Sharad Lohgare Patil, Yeola.